नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. काश्मीरमध्ये अनंतनाग जिल्ह्यात अमरनाथ यात्रेकरूंवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सात भाविकांचा बळी तर एकोणीस जण जखमी. अशा भ्याड हल्ल्यांपुढे भारत कधीही झुकणार नाही, पंतप्रधानांची स्पष्टोक्ती. अमरनाथ यात्रा चालूच राहणार. राज्यातल्या दर्जाहीन कृषी महाविद्यालयांवर कारवाई करण्यासाठी पावलं उचलण्याचे राज्यपालांचे निर्देश. राज्यातल्या एकशे एकाहत्तर पाणीपुरवठा प्रकल्पांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ई भूमिपूजन. प्रख्यात व्यंगचित्रकार आणि लेखक समीक्षक मंगेश तेंडुलकर यांचं निधन, आज दुपारी पुण्यात अंत्यसंस्कार. आणि शहीद राजेंद्र गुजर यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार, शोकाकुल वातावरणात अखेरची मानवंदना. नमस्कार, बातम्या विस्ताराने. काश्मीरमधल्या अनंतनाग जिल्ह्यात अमरनाथ यात्रेकरूंच्या बसवर दहशतवाद्यांनी काल रात्री केलेल्या हल्ल्यात सात भाविकांचा बळी गेला असून एकोणीस जण जखमी झाले आहेत. जखमींमध्ये तीन पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. श्रीनगरहून कटऱ्याकडे निघालेल्या या बसवर मोटरसायकलवरून आलेल्या दहशतवाद्यांनी गोळीबार केला. पाठोपाठ आलेल्या पोलीस व्हॅनमधून हल्लेखोरांवर गोळीबार करण्यात आला, मात्र हल्लेखोर पसार झाले.
गोलीबार हुआ, हम लोग सो रहे थे और दोनों बाजू से गोलीबार हुआ. कितने आदमी थे वो हमको मालूम नहीं है.
तो आप कहाँ जा रहे थे?
हम लोग कटरा जा रहे थे.
कहाँ से आ रहे थे? यात्रा
श्रीनगर के. हाँ, हम अमरनाथ दर्शन करने के लिए गए थे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यात्रेकरूंवर झालेल्या या हल्ल्याची कठोर शब्दात निंदा केली आहे. अशा भ्याड हल्ल्यापुढे भारत कधीही झुकणार नाही. दहशतवादाविरुद्धची लढाई यापुढेही अधिक तीव्र करण्यात येईल असं मोदी यांनी स्पष्ट केलं आहे. संरक्षण मंत्री अरुण जेटली यांनीही या भ्याड हल्ल्याचा निषेध केला असून या घटनेमुळे हतबल न होता दहशतवाद संपवण्याचा संकल्प अधिकच दृढ होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी पंतप्रधानांना या हल्ल्याची माहिती दिली असून दिल्लीसह अनेक राज्यांमध्ये सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. कडक सुरक्षा व्यवस्थेत अमरनाथ यात्रा चालूच राहील असंही राजनाथ सिंग यांनी स्पष्ट केलं आहे. यात्रेकरूंवरचा हा भ्याड हल्ला काश्मीरियतवर हल्ला असून हल्लेखोरांचा कसून शोध घेऊन त्यांना कठोर शासन केलं जाईल असं जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांनी म्हटलं आहे. त्यांनी काल रात्री रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली.
लोगों के सर शर्म से झुक गए. ये लोग यहाँ यात्रा के लिए आते हैं, तमाम मुश्किलात के बावजूद ये लोग आते हैं और आज सात लोग इसमें जाँ बहक हो गए. मैं समझती हूँ कि इससे बड़ा सानिया कोई हो नहीं सकता. मेरे पास अल्फाज नहीं इसको कंडेम करने के लिए और मैं उम्मीद करती हूँ हमारे सिक्योरिटी फोर्सेज और पुलिस के लोग जो भी इसमें मुलव्वस होंगे उनको जल्द अज जल्द पकड़ के उनको कड़ी से कड़ी सजा देंगे.
काश्मीरचे उपमुख्यमंत्री निर्मल सिंग, भाजपा अध्यक्ष अमित शहा, काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांच्यासह अनेक राजकीय नेत्यांनी यात्रेकरूंवर झालेल्या या हल्ल्याची कठोर निंदा केली आहे. गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी अनुकूल वातावरण तयार करण्याला सर्वोच्च प्राधान्य देण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल नवी दिल्लीत केलं. केंद्र आणि राज्य यांच्यात उत्तम सहकार्य राहावं आणि राज्यांच्या सर्वांगीण गतिमान विकासाच्या उद्देशाने काल नीती आयोगाने आयोजित केलेल्या राष्ट्रीय परिषदेत ते बोलत होते. या परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य सचिवांशी संवाद साधला. आज संपूर्ण जगाचा भारतावर विश्वास असून भारताबरोबर भागीदारी करण्याची त्यांची अपेक्षा आहे. त्यासाठी कृषी तंत्रज्ञान, अन्न प्रक्रिया यासारख्या उद्योगांवर भर देण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. त्यांनी प्रत्येक राज्यात आणि केंद्रशासित प्रदेशात विविध विकास प्रकल्प आणि कल्याणकारी योजनांसाठी केलेल्या कामांची माहिती उपस्थित मुख्य सचिवांकडून घेतली. यात बालविकास, आदिवासी विकास, ग्रामीण कल्याणकारी योजना तसंच आरोग्य आणि कौशल्य विकास कार्यक्रमांचा समावेश होता. सचिवांकडून मिळालेल्या माहितीतून बरंच काही शिकण्यासारखं आहे, असं पंतप्रधान यावेळी म्हणाल्याची माहिती नीती आयोगाचे उपाध्यक्ष डॉक्टर अरविंद पानगडिया यांनी दिली आहे. या परिषदेला तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे सचिव उपस्थित होते. इराक लष्कराने मोसूल प्रांताची सुटका इसिस दहशतवाद्यांकडून केल्यानंतर तिथे अडकलेल्या भारतीयांचा ठाव ठिकाणा शोधून त्यांना परत मायदेशी आणण्यासाठी केंद्र सरकारने पावलं उचलली आहेत. गेली तीन वर्ष इसिस दहशतवाद्यांच्या घेऱ्यात सापडलेल्या मोसूलमध्ये एकोणचाळीस भारतीय नागरिक अडकले होते. या सर्वांना मायदेशी परत घेऊन येण्यासाठी परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री व्ही के सिंग इराकला रवाना झाले असून सरकार आणि लष्कराच्या मदतीने या भारतीयांचा ठाव ठिकाणा शोधण्याचा ते प्रयत्न करणार आहेत. याकामी सर्व प्रकारचं सहकार्य करण्याचं आश्वासन इराक सरकारने दिलं आहे. राज्यात सध्या अस्तित्वात असलेल्या दर्जाहीन कृषी महाविद्यालयांवर कारवाई करण्याची गरज असून कृषी विभागाने त्यासाठी पावलं उचलावीत असे निर्देश राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी काल मुंबईत दिले. विद्यार्थ्यांना कृषीविषयक दर्जेदार शिक्षण देणारी महाविद्यालयं निर्माण झाली पाहिजेत असं मत त्यांनी कृषी विद्यापीठांचा आढावा बैठकीत व्यक्त केलं. या बैठकीला कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर, विभागाचे प्रधान सचिव विजय कुमार यांच्यासह कृषी विद्यापीठांचे कुलगुरू उपस्थित होते.
अनेक कृषी महाविद्यालयांमध्ये इमारतीचा अभाव, अपुरं मनुष्यबळ तसंच पायाभूत सुविधांचा अभाव दिसून येतो. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी न खेळता अशा महाविद्यालयांवर कारवाई करावी. आवश्यक निकष पूर्ण न करणाऱ्या महाविद्यालयांची मान्यता रद्द करायलाही मागे पुढे पाहू नये, असं राव यावेळी म्हणाले. सर्व विद्यापीठांचे लेखा अहवाल आणि वार्षिक अहवाल तातडीने सरकारकडे देण्यात यावेत, अशी सूचनाही त्यांनी यावेळी केली. या बैठकीत आयसीसीएआरने बनवलेल्या मॉडेल ॲक्टबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. शुद्ध पिण्याचं पाणी हा नागरिकांचा मूलभूत हक्क असून ग्रामीण भागाला शुद्ध पिण्याचं पाणी देण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. जलस्वराज्य दोन आणि मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल कार्यक्रमाअंतर्गत राज्यातल्या एकशे एकाहत्तर पाणी पुरवठा प्रकल्पांचं ई भूमिपूजन मुख्यमंत्र्यांनी काल मुंबईतून केलं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर, राज्यमंत्री सदाभाऊ खोत उपस्थित होते. या प्रकल्पांमध्ये जलस्वराज्य दोन या कार्यक्रमाअंतर्गत दहा पाणीपुरवठा योजना, मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल योजनेअंतर्गत तेरा पाणीपुरवठा योजना, आठ जिल्ह्यांमधल्या एकोणनव्वद टंचाईग्रस्त गावांसाठी साठवण टाक्यांचा समावेश आहे. मुंबईजवळ झपाट्याने विकसित होणाऱ्या मीरा भाईंदर शहराच्या नियोजनबद्ध विकासाला अग्रक्रम देणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या सूर्या प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेचं काल ठाण्यातल्या मीरा रोड इथे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं, त्यावेळी ते बोलत होते. मीरा भाईंदरचा पाणी प्रश्न खूप जुना आहे आणि त्यामुळे आम्ही सत्तेवर आल्यानंतर विभागाची शिफारस नसतानाही पंच्याहत्तर दशलक्ष लिटर पाणी पुरवायला मान्यता दिली. आता देखील या दोनशे अठरा दशलक्ष लिटर सूर्या प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेची निविदा मान्य झाल्यानंतर आता भूमिपूजन होत आहे, असं ते म्हणाले. दोन महानगरपालिकांसाठी असलेली ही योजना खर्चिक म्हणजेच तेराशे कोटींची असली तरी नव्वद किलोमीटर अंतरावरून गुरुत्वाकर्षणाने हे पाणी आणण्यात येणार असल्याने विजेचा खर्च मोठ्या प्रमाणावर वाचणार आहे, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. चेन्नईच्या सागरी क्षेत्रात भारत, अमेरिका आणि जपान यांच्या संयुक्त नौसेना सराव सुरू झाला आहे. सतरा जुलैपर्यंत हा सराव सुरू राहणार आहे. या वर्षीच्या वार्षिक नौसेना सरावात भारत आणि अमेरिकेच्या दोन विमानांसह जपानच्या एका हेलिकॉप्टरचाही समावेश आहे. चेन्नई सागरी किनाऱ्यापासून बंगालच्या खाडीपर्यंत हा सराव चालू राहणार आहे. यात वीस युद्धनौका, फायर जेट्स, दोन सबमरीन आणि टोही विमानाचा समावेश आहे. दोन हजार तेरामध्ये नौदलात सामील केलेलं aircraft carrier I N S Vikramaditya या सरावातलं भारताचं मुख्य आकर्षण आहे.
राज्य सरकार जोपर्यंत सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करत नाही तोपर्यंत काँग्रेसचा लढा सुरूच राहील, असं काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंत यांनी म्हटलं आहे. काल मुंबईत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राज्य सरकारने केलेली कर्जमाफीची योजना फसवी आहे असं सांगत सरकारने मध्यम मुदतीच्या कर्जाची व्याख्या बदलण्याचा घाट घातला आहे. ही व्याख्या बदलली तर आंदोलनाचा इशारा सावंत यांनी यावेळी दिला. गरज पडल्यास याविरोधात काँग्रेस न्यायालयात दाद मागेल असं ते म्हणाले. घरकाम करणाऱ्या मोलकरणींच्या कामाची गुणवत्ता वाढावी, आर्थिक विकासाबरोबरच त्यांना समाजात सन्मान मिळावा या उद्देशाने बार्टी या संस्थेकडून औरंगाबाद इथे ऐंशी मोलकरणींसाठी एकवीस दिवसाचं प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. काल या शिबिराचा समारोप झाला. एकूण चार भागांमध्ये रोज दोन तास या महिलांना प्रशिक्षण देण्यात आलं. या प्रशिक्षणात कसं बोलावं, कपडे कसे वापरावेत, वागणूक कशी असावी, इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू कशा वापराव्यात यासंबंधी मार्गदर्शन करण्यात आलं. Microwave, oven, machine, washing machine, water cooler यासारख्या साधनांची साफसफाई करण्याचं प्रात्यक्षिकही यावेळी सादर करण्यात आलं. बार्टीच्या मुख्य प्रकल्प संचालक प्रज्ञा वाघमारे, औरंगाबादच्या पोलीस उपायुक्त दीपाली घाडगे यांच्या हस्ते प्रशिक्षण घेतलेल्या ऐंशी महिलांना प्रमाणपत्र आणि बार्टी संचाचं वितरण करण्यात आलं. या प्रशिक्षणामुळे अनेक गोष्टींचं ज्ञान मिळालं असून आत्मविश्वास वाढला आहे. त्यामुळे आता कामाबरोबरच वैयक्तिक आयुष्यात देखील चांगले बदल होतील असा विश्वास या प्रशिक्षित महिलांनी व्यक्त केला. शासनाच्या तलाव तिथे मासोळी अभियानाला नुकतीच गडचिरोली जिल्ह्यातून सुरुवात झाली. जिल्ह्यातल्या अहेरी तालुक्यातल्या पेरमिली गावात पालकमंत्री राजे अंबरीश अत्राम यांनी मामा तलावात छोटे मासे सोडून या अभियानाचा शुभारंभ केला. या अभियानामुळे पूर्व विदर्भातल्या शेतीला आता पूरक व्यवसायाची जोड मिळणार आहे. गडचिरोलीनंतर गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हे अभियान राबवलं जाणार आहे. शासनाच्या या अभियानामुळे आता ग्रामीण भागातल्या व्यक्तींचं उत्पन्न वाढेल असा विश्वास अत्राम यांनी व्यक्त केला. सामाजिक आणि राजकीय परिस्थितीवर आपल्या व्यंगचित्रांच्या माध्यमातून मार्मिक टिप्पणी करणारे प्रख्यात व्यंगचित्रकार आणि लेखक समीक्षक मंगेश तेंडुलकर यांचं काल रात्री पुण्यात निधन झालं. ते ऐंशी वर्षांचे होते. तरुणांना व्यंगचित्राविषयी प्रोत्साहित प्रोत्साहित करण्यासाठी तेंडुलकर यांनी शंभराहून अधिक व्यंगचित्र प्रदर्शनं आयोजित केली होती. त्यांनी व्यंगचित्रांबरोबरच विविध सामाजिक विषयांवर लेखन केलं असून नाट्य समीक्षणही केली आहेत.
प्रत्येक कलाकाराच्या कलाकृतीविषयी आदरभाव जपणाऱ्या तेंडुलकर यांच्या निधनामुळे राज्यातल्या सांस्कृतिक क्षितिजावर शोककळा पसरली आहे. प्रसिद्ध नाटककार आणि लेखक दिवंगत विजय तेंडुलकर यांचे ते बंधू होते. त्यांच्या पार्थिव देहावर पुण्यातल्या वैकुंठ स्मशानभूमीत आज दुपारी एक वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. वायुदलाचे वैमानिक फ्लाईट इंजिनियर शहीद राजेंद्र गुजर यांच्या पार्थिवावर काल संध्याकाळी रत्नागिरी जिल्ह्यातल्या पालवणी या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. या वीर सुपुत्राला अखेरची मानवंदना देण्यासाठी जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, स्थानिक आमदार यांच्यासह पंचक्रोशीतले नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आसाममध्ये आलेल्या प्रलयंकारी पावसाने उद्भवलेल्या पूरपरिस्थितीत मदत कार्यासाठी गेलेल्या गुजर यांचं हेलिकॉप्टर कोसळून त्यात ते शहीद झाले. राजेंद्र गुजर यांनी पूर आणि भूस्खलनात अडकलेल्या एकशे एकोणसत्तर जणांना जीवदान दिलं होतं. हवामान. राज्यात अनेक ठिकाणी पावसाने दडी मारल्याने शेतकऱ्यांपुढे दुबार पेरणीचं संकट उभं राहिलं आहे. येत्या चोवीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. काश्मीरमध्ये अनंतनाग जिल्ह्यात अमरनाथ यात्रेकरूंवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सात भाविकांचा बळी तर एकोणीस जण जखमी. अशा भ्याड हल्ल्यांपुढे भारत कधीही झुकणार नाही, पंतप्रधानांची स्पष्टोक्ती. अमरनाथ यात्रा चालूच राहणार. राज्यातल्या दर्जाहीन कृषी महाविद्यालयांवर कारवाई करण्यासाठी पावलं उचलण्याचे राज्यपालांचे निर्देश. राज्यातल्या एकशे एकाहत्तर पाणीपुरवठा प्रकल्पांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ई भूमिपूजन. प्रख्यात व्यंगचित्रकार आणि लेखक समीक्षक मंगेश तेंडुलकर यांचं निधन, आज दुपारी पुण्यात अंत्यसंस्कार. आणि शहीद राजेंद्र गुजर यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार, शोकाकुल वातावरणात अखेरची मानवंदना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया साडे अकरा वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात. नमस्कार.